हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मातोश्री राजमाता जिजाऊंचा आज जन्मोत्सव. राज्यपाल CP Radhakrishnan यांनी राजभवनात राजमाता जिजाऊ यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं. बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा इथे राजमाता जिजाऊंचा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. बुलडाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा इथल्या राजे लखुजी जाधव यांच्या राजवाड्यातील राजमातांचं जन्मस्थळ इथे केंद्रीय आयुष आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री प्रतापराव जाधव यांनी सपत्नीक राजमातांची पूजा अर्चा केली. या सोहळ्यानिमित्त राजे लखुजी जाधव यांच्या राजवाड्यावर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली होती. राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ यांचा 426वा जन्मोत्सव परभणीच्या जिजाऊ मंदिरात मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जिजाऊंचं जीवनचरित्र सामूहिक वाचन करण्यात आलं. त्यानंतर सामूहिक महाआरतीचं आयोजन करण्यात आलं होतं. जिजाऊ यांना अभिवादन करण्यासाठी मोठ्या रांगा लागल्या होत्या. तर जय जिजाऊ जय शिवरायाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला.